हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो कशा आहात? तर मित्रांनो मी अजून माझा मित्र शेतला जात होतो, हे बघा ह्याच्या शेतला. तर मित्रांनो मला इथं कुत्र्याचं पिल्लू भेटलं आहे, हे बघा हे बघा.
कट कर कट कर कट कर.
तर चला मित्रांनो, धीरजच्या शेतामध्ये बाग पण आहे. हे बघा किती क्यूट आहे कुत्रं, कुत्री आहे चावल. तर मित्रांनो धीरजच्या मोसंबीची बाग आहे. मोसंबीची का संत्रा?
मस्त.
मोसंबीची. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला मित्रांनो, हे बघा इथे जेवारी घातला आहे आणि तिकडे आंब्याचे झाड आहेत. मित्रांनो तिथे खूप तोर लागला आहे, तुम्हाला दिसते का? थांबा मी झूम करून दाखवतो. हे बघा
एक माणूस
तिथे एक माणूस मेला होता म्हणून फाशी येऊन. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट तुम्हाला मी धीरजच्या शेतात जाऊन भेटतो. तर मित्रांनो इथे काटे आहे ते बघा रोडमध्ये, तर याला काढतो आता आम्ही. चल काढ. मित्रांनो असंच तुम्ही पण काढत जा धोंडा असलं तर, कारण की पडू शकतं माणूस, गाडी स्लिप झाली तर. तर असंच करत जा.
गाडीत
हां मित्रांनो हे बघा इथे बैलगाडी आली आहे, बैल आहे बघा. हे बघा इथे बैल आले आहेत पैप नेण्यासाठी, पांढरे खूप मोठे आहेत बैल.
साई सर तू.
मित्रांनो मी आलो आहे धीरजच्या शेतामध्ये. हे बघा हे गेट आहे, इथे गहू पेरले आहे धीरजने. तुमचं सांग. हे बघा मित्रांनो तुम्हाला मोसंबीची बाग दिसत आहे का? खूप मोठी आहे. हे ट्रॅक्टरचं सामान आहे हे बघा हे, आणि हे शेड आहे, ते पण शेड आहे. तर चला मित्रांनो धीरजची गाय दाखवतो. हे बघा हे आहे, आणि ते गाईसाठी पाणी पिण्यासाठी ते नान पण बनवले आहे, हौद. हे बघा धीरज मारती का रे? हे बघा इथे पाणी पिण्यासाठी आहे त्यांना. तर चला चारल्या शेतामध्ये आलोय. तर धीरजचा भाऊ इथे फवारत आहे. हे बघा हे इथं हरभऱ्याला ऊसाला पण फवारत होता वाटतं. तर चला मित्रांनो हे डुकरं येऊ नये म्हणून जाळी लावली आहे. हे इथं बगळा आहे. थांब धीरज. हे बघा मित्रांनो खूप उंच आला आहे हरभरा, ऊस लावलाय. तेव्हा आलतो बघा मी मित्रांनो, तवा लावलेला आहे हरभरा. मित्रांनो धीरज ते औषध घेऊन जात आहे फवाऱ्याच्या मागे ते टाकण्यासाठी. चला दमान धीरज घेऊ का?
घेऊ. हे बघा मित्रांनो, बाहुबली.
महेंद्र.
अमरेंद्र बाहुबली. तर मित्रांनो, हे बघा, धीरजची बाग आहे. खूप संत्रे लागले ते बघा, एकदम छान. हे बघा, तिकडे खूप लांबपर्यंत बाग आहे. आता थोडे खाऊन दाखवतो तुम्हाला कसे टेस्टला. खूप छान आहेत. इथे कांदा पण लावला आहे मित्रांनो. ते बघा, खूप उंच आला आहे. हे तिकडे टावर आहे. खूप छान आहे बाग. आणि तिकडे लावला आहे गहू. थांबा, एक तोडतो आता मी. हे बघा मित्रांनो, खूप टेस्टी आहेत. मी खाऊन बघितलो. तर आता थोडे घेऊत मित्रांनो, मग भेटतो तुम्हाला. मोसंबी घेऊन जात आहोत घरला. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी घरी जाऊन भेटतो. मित्रांनो, मी घरी आलो आहे. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो ना ब्लॉगमध्ये.